नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 26 जुलै 2025. उत्तर बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता आता वाढली असल्यामुळे Maharashtra पासून ते केरळपर्यंत किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा कायम असल्यामुळे आज दिवसभरच राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामधील पालघर, पुण्याचा घाटमाथा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नाशिक घाटमाथा, सातारा घाटमाथा, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या संपूर्ण जिल्ह्याला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर तसेच कोल्हापूर घाटमाथा, छत्रपती संभाजीनगर, बीड, अकोला या जिल्ह्यात जोरदार सरींची शक्यता तसेच बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात विजांसहित जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला दक्षतेचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तविला आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.